नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो व माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी प्राध्यापक डॉक्टर हेमंत पाटील. स्वागत आहे आपलं सर्वांचं आपला यूट्यूब चॅनल कृषी सेवावर. शेतकरी बंधूंसाठी अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे कालच महाराष्ट्र शासन ऊर्जा उद्योग कामगार व खनिकर्म विभागामार्फत एक जी आर पास झाला आणि तो जी आर होता मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस, म्हणजे शेतकऱ्यांसाठी मोफत वीज देण्याची योजनाचा जी आर हा पास करण्यात आला, जो पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी तो पास करण्यात आला शेतकरी बंधूंना. आता आपण जर बघितलं आपण तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास पन्नास लाखापर्यंत म्हणजे जर बघितलं आपण तर कृषी पंपाचे ग्राहक आहेत. म्हणजे या कृषी पंपाच्या ग्राहकांना आपले जे काही तुमचे वीज महामंडळ असेल, ज्याला म्हणतो आपण महापारेषण किंवा जिथून आपल्याला वीज पुरवठा होतो आपल्या महाराष्ट्र राज्य वीज विद्युत पारेषण कंपनीकडनं, याच्याकडनं आपल्याला जवळपास आठ ते दहा तास आपल्याला वीज पुरवठा आपल्याला होत असतो. तो आपल्याला थ्री पीजमध्ये जनरली तो उपलब्ध करून देण्याचं काम आपल्याला ते करून देतात, जे आपल्याला चक्राकार पद्धतीने असतं, कधी दिवसा असतं, कधी रात्री असतं, कधी म्हणजे काय एकूण चोवीस तासाचे त्यांनी काय केले तीन शिफ्टमध्ये त्यांनी विभागून दिलेले आहेत. म्हणजे सकाळीच म्हणजे आठ तास आठ तास आणि आठ तास असे त्यांनी तीन याच्यामध्ये विभागून दिलेले आहेत. मग कधी सकाळी येतं, कधी दुपारी येतं, कधी रात्री येतं. तर या या यासाठी जर बघितलं आपल्याला तर भरपूर काही भार आपल्या महाराष्ट्र शासनाने जो शेतकऱ्यांवर जो काही भार पडत होता म्हणजे विजेचा विजेच्या बिलाचा, तो भार उचलण्याचं महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला आहे शेतकरी बंधूंनो. आणि या निर्णयामध्ये जर बघितलं तर निर्णय घेण्याचं कारण असं होतं की जागतिक हवामान आणि अनियमित पर्जन्यमान ह्या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, ज्या शेतकरी बंधूंच्या उत्पन्नावर डायरेक्ट परिणाम करतात. आणि यासाठी ज्या शेतकरी बंधूंचा बंधूंकडे सात पॉईंट पाच एच पी म्हणजे सात पॉईंट पाच हॉर्स पॉवर अश्वशक्तीपर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत कृषी वीज बिल किंवा वीज पुरवठा करण्याचे शासनाने ठरवलेले आहे. यात यात आपल्याला जो काही जे काही मागे पावसाळी अधिवेशन झालं त्यात माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन यांनी अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी काही बाबी आपल्याला सांगितलेल्या आहेत. त्यात जर बघितलं आपण तर त्यांनी सांगितलं की सर्वांना आपल्या सर्वांना माहितीच आहे की महाराष्ट्राची शेती ही प्रामुख्याने पावसावरच अवलंबून आहे आणि हे आपल्या सर्वांना ज्ञात पण आहे. म्हणूनच शा शासनाने ठरवलं की आपल्याला मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना ही आपल्याला आणणं अत्यंत गरजेचं आहे, ज्यात तुम्हाला सात पॉईंट पाच अश्वशक्ती पर्यंतच्या क्षमतापर्यंत शेतकऱ्यांना मोफत वीज ही पुरवली जाईल. याकरता शासनाने जवळपास चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
याकरिता राज्यातील महावितरण कंपनीच्या कृषी ग्राहकांना मदत करण्याच्या दृष्टीने व त्यांची थक थकबाकी वाढू न देण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्याचा राज्य शासन हा विचाराधीन आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्या सर्वांना हा जी आर माहितीच आहे. या जी आरमध्ये जर आपण बघितलं तर मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस फक्त एकच आहे, अट आहे की ज्या शेतकऱ्यांकडे सात पॉईंट पाच हॉर्स पॉवरपेक्षा कमी पंप असेल अशांना ती योजना पूर्णपणे मोफत आहे. म्हणजे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे सर्वांचे. परंतु हा जो काही योजनेचा कालावधी आहे शेतकरी बंधूंनो, हा देखील शासनाने ठरवून दिला आहे. म्हणजे सदर योजना जर बघितली तर पाच वर्षासाठी असून एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत ही योजना राबवण्यात येण्याचं किंवा या योजनेला मान्यता देण्याचं काम शासनाने केलेलं आहे. यासाठी तीन वर्षाच्या कालावधीनंतर म्हणजे दोन हजार चोवीस ते पंचवीस, पंचवीस ते सव्वीस, सव्वीस ते सत्तावीस नंतर काय गव्हर्नमेंट काय करेल किंवा महाराष्ट्र शासन काय करेल त्याचं ॲनालिसिस करेल, ज्याला आपण म्हणतो मराठीमध्ये म्हणतो आपण त्याचा आढावा घेईल आणि आढावा घेऊन पुढील कालावधीसाठी ती योजना राबवायची का नाही राबवायची याच्यावर तो विचार हा करू शकतो. परंतु योजना चांगलीच असणार आहे, त्यामुळे राबवण्यासाठी आपल्याला काही चुकीचं नाही शेतकरी बंधूंनो. आता यासाठी पात्रताही अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्हाला पहिले सांगितलं आपण, प्रत्येक गोष्टीला essential as well as desirable qualification ही गरजेची असते. मग यात जर बघितलं आपल्याला तर एकच निकष आहे शासनाने दिलेला आपल्याला, तो निकष आहे राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंत ज्यांच्याकडे शेतीपंप असेल अशांचा भार हा ग्राहक जो काही त्याच्यावर असेल या सर्व ह्या योजनेमध्ये म्हणजे ज्यांच्याकडे सात पॉईंट पाचपेक्षा कमी एच पीचे पंप असतील, जे यो जेवढे शेतकरी पूर्ण महाराष्ट्रामध्ये असतील या याच्यामध्ये ते लाभ हे घेऊ शकतात. त्यामुळे आपल्यासाठी अत्यंत ती महत्त्वाची गोष्ट आहे. आता योजनेची अंमलबजावणीच्या काही पद्धती आहेत, कारण शासनाच्या काही पद्धती असतात किंवा कोणी जो काही योजना काढतो ते देखील काही पद्धती असतात, काही मेथड असतात, काही हे असतात, प्रोसिजर असते. यात जर बघितलं तर एप्रिल दोन हजार चोवीसपासून सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेती पंपांच्या ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. ग्राहकांना विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणतीही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहे. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज सवलत ही जवळपास सहा हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील, म्हणजे नियर अबाउट डबलपेक्षाही जास्त.
या रकमेमध्ये योजना कालावधी बदल झाल्यास त्या त्याप्रमाणे महावितरण कंपनीज शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. त्यासाठी आपल्या सर्वांना माहिती आहे की मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरवण्यात आले. म्हणजे मागच्या मी एका व्हिडिओमध्ये म्हणजे त्यासाठी जवळपास आता काही एखाद महिन्याचा कालावधी लोटला असेल की मी तुम्हाला एक व्हिडिओ अपलोड केला होता, मोफत सौर्य प्रधानमंत्री मोफत सौर ऊर्जा. म्हणजे यामध्ये की सौर ऊर्जेवर चालणारे जे काही आपले शेतकरी असतील यांच्या ब यांना वाढ देण्यासाठी किंवा यांना बढावा देण्यासाठी देखील र केंद्र शासनाने तसेच महाराष्ट्र शासनाने काही योजना आलेल्या आहेत. म्हणजे जवळपास शंभर टक्के सबसिडीपर्यंतच्या योजना आहेत. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे दिलं आहे. आपल्याला जर आपल्याला बघायचं असेल तर त्या व्हिडिओला आपण जर लिंकवर जाऊन तो व्हिडिओ आपण डायरेक्ट बघू शकतो आपल्या कृषी सेवा नावाच्या यूट्यूब चॅनलवरून. म्हणून सर्वांनी आपल्याला जे काही नियोजन असेल शासनाचं ते आपल्याला बघणं गरजेचं आहे. म्हणजे इथं जर बघितलं शेतकरी बंधूंना आपण तर आणखी एक त्यांनी आपल्याला सांगितलं आहे, उपरोक्त जो काही लेखाशीर्ष आहे सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षामध्ये अर्थसंकल्पित असलेल्या निधी उतर व्यतिरिक्त आवश्यक अस उर्वरित निधी पूर्वी प्रमाणाप्रमाणे म्हणजे काय तुमचा मान्यता देण्यात आली आहे. सदर योजना शासन निर्णयानुसार राबवण्याची जबाबदारी सर्वस्वी महावितरण कंपनीची आहे, म्हणजे पूर्णपणे महावितरण कंपनीची आहे. आवश्यकतेनुसार महावितरण सदर योजना राबवण्याची कार्यपद्धती यांनी तयार करावी. या निर्णयानुसार महावितरण कंपनीने तात्काळ अंमलबजावणी सुरू करून शासनाने नियमितपणे त्रैमासिक अहवाल सादर करावा. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळ दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस म्हणजे याच महिन्याच्या अकरा सात तारखेला तो जे काय बैठक झाली मंत्रिमंडळाची याच्यामध्ये तो पारित करण्यात आला आणि निर्गमित देखील करण्यात आला. सदर शासन निर्णय आपल्याला पुढे आपल्या स्क्रीनवर दिसतेच आहे वेबसाईट, या वेबसाईटवर देखील आपल्याला मिळू शकतो किंवा आपण मला जर वैयक्तिक कॉमेंट केली तर मी आपल्याला देखील तो शासन निर्णय हा पाठवू शकतो. त्याचा क्रमांक देखील मी आपल्याला दिलेला आहे. तर यासाठी हा जो काही निर्णय हा निर्णय पास झाला आणि याचा फायदा हा सर्व शेतकऱ्यांना होईल किंवा होणारच. यासाठी मी सर्व शेतकऱ्यांना आश्वासित करतो की आपण ह्या सर्व योजनेखाली येण्याचा प्रयत्न करायचा किंवा आपल्याकडे जर सात पॉईंट पाच जास्त अश्वशक्ती असेल तर आपण थोडा तो लोड हा कमी करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण या योजनेमध्ये येऊ आणि आपल्याला जी काही वीज आहे ती आपल्याला मोफत मिळू शकते. म्हणून मी आपणास शासनातर्फे आवाहन करतो की आपण ह्या सर्व योजनांचा लाभ लाभ हा घ्यायचा आहे. तसेच सर्वांनी सौर सौर पंप ज्याला म्हणतो आपण सोलार पंप लावण्याचं ॲज अर्ली ॲज पॉसिबल जेवढं लवकर होईल तेवढं लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण की जेवढी आपण वीज वाचवू तेवढीच आपण वीज तयार करू हे आपल्याला उद्दिष्ट आहे. कारण की आपल्याला सर्वांना माहितीच आहे की बरेच काही औष्णिक वीज पुरवठा केंद्र हे आता बंद पडण्याच्या मार्गावर आलं आहेत, कारण की वी कोळसाचे जे काही लिमिटेशन आहे हे अत्यंत औष्णिक जे काही कोळसा आहे तो देखील कमी व्हायला लागला आहे. म्हणून सर्वांनी सौर ऊर्जेवर चालणारे पंप आपण घेण्याचे गरजेचं आहे किंवा असे जे काही तुमचे एच पी कमी एच पी पॉवरचे असतील असं करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी किंवा आपण जे कोणी आपण ही माहिती ऐकत असाल, विद्यार्थी असतील, माझे मित्र असतील किंवा काही फॉलोअर असतील, यांनी ही माहिती आपण आपल्या शेतकरी बंधूंना दे पाठवण्याचं आहे किंवा आपल्याला जी माहिती भेटली ही माहिती आपण शेअरद्वारे, माझा जो यूट्यूब व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपण शेअर करायचा आहे, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती ही होत जाईल. तसेच आपण अजूनही जर व्हिडिओला सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला, कृषी सेवा या चॅनलला, तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की श शेतकरी बंधूंनो, विद्यार्थी मित्रांनो, पुढे चालून ह्या चॅनलवर आपल्याला भरपूर काही व्हिडिओ आपण टाकत असतो, म्हणजे सर्व पिकांवरचा असू द्या, कशावरचा असू द्या, याचा फायदा आपणास होऊ शकतो. म्हणून सर्वांनी त्याला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करत चला, त्याला शेअर करत चला, कॉमेंट काही अडचण असेल तर कॉमेंट पण करा, ही माझी नम्र विनंती. Thank you very much. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.